जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही ट्रॅक्टर घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये काय काय सुविधा मिळतील आणि त्याचबरोबर ट्रॅक्टरची ऑन रोड किंमत आणि कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आज आपण स्वराज 744 PE tractor 2025बद्दल माहिती पाहणार आहे. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 3136 CCचे इंजिन मिळून जाते आणि 48 HPची पॉवर मिळते आणि लोडिंग कॅपॅसिटी यामध्ये तुम्हाला 1700 kg एवढी मिळते. यामध्ये तुम्हाला 3 सिलेंडर पाहायला मिळतात आणि गिअरबॉक्समध्ये 8 रिव्हर्स आणि 3 फॉरवर्ड असे मिळते व 60 लिटरची फ्यूल टँक मिळते. या सर्व सुविधा तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये मिळतात. चला तर आता ट्रॅक्टरची ऑन रोड किंमत पाहूया. या ट्रॅक्टरची एक शोरूम किंमत आहे 7,35,000 रुपये इतकी. यामध्ये सर्व टॅक्सेस ॲड करून ट्रॅक्टरची ऑन रोड किंमत येते 7,80,000 रुपये एवढी या ट्रॅक्टरची ऑन रोड किंमत आहे. तर चला तर मग यावर तुम्हाला डाऊन पेमेंट किती आणि कमीत कमी महिन्याला किती EMI येईल हे पाहूया. जर तुम्ही 1,50,000 डाऊन पेमेंट केलं तर लोन अमाऊंट येते तुमची 6,30,000 रुपये इतकी. त्यावरती रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9%. जर तुम्ही 3 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुमचा महिन्याला EMI येतो 20,034 रुपये इतका. जर तुम्ही 4 वर्षासाठी EMI घेत असाल तुमचा महिन्याला EMI येतो 15,648 रुपये इतका. जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुमचा महिन्याला EMI येतो 13,878 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती स्वराज ट्रॅक्टरविषयी माहिती. जर तुम्हाला
मित्रांनो, ही होती स्वराज ट्रॅक्टरविषयी माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला अजून कोणत्या ट्रॅक्टरविषयी किंवा गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.